आणि मोपलवारांच्या याच बातमीची दखल आज जवळपास प्रत्येक वृत्तपत्राने घेतली आणि त्याची फ्रंट पेज हेडलाईन झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि याचाच सगळ्याचा आढावा घेतला आमची प्रतिनिधी माधवी देसाईने.
हा लोकसत्ता पेपर आहे. लोकसत्तामध्ये मोपलवार यांना समृद्धी भोवली अशी हेडलाईनच आहे. समृद्धी महामार्गामध्ये संबंधीची ही जी ऑडिओ टेप समोर आली होती त्या संबंधीची संपूर्ण बातमी आणि काल जे काही विधानसभेत झालं, मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय दिला त्याची सर्व बातमी इथे लोकसत्ताने घेतलेली आहे. महाराष्ट्र टाइम्समध्येही मोपलवार यांना हटवले अशी बातमी आहे. पहिल्याच पानावर ही बातमी आहे. सामना हे शिवसेनेचं मुखपत्र म्हटलं जातं आणि शिवसेना हे सरकारमध्ये आहे आणि असं बऱ्याचदा बोललं जातं की शिवसेना सरकारमध्ये असून सरकार विरोधात बोलते. सामना वृत्तपत्रांनी आज या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे. ही बातमी सामनामध्ये पहिल्याच पानावर आहे. मोपलवार पदमुक्त, मेहतांची मुक्तता, म्हणजे मोपलवारांना पदावरून दूर केलंय, मेहतांना मात्र अभय दिलेलं आहे, मेहतांची मुक्तता केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी त्यांच्यावर कारवाई केली नाहीये याचाच पडसाद सामन्यामध्येही उमटलेला आहे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये पहिल्याच पानावर बातमी आहे. CM sends MSRDC chief home but backs HSG minister, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी मोपलवारांवर कारवाई केली आहे, त्यांना पदमुक्त केलंय, मात्र मेहतांना अभय दिले अशीच बातमी आज टाइम्समध्येही पाहायला मिळते. DNA मध्ये सुद्धा बाबू गोज नेता सर्वाइव्ज, म्हणजे जे अधिकारी आहे मोपलवार यांना घालवण्यात आलेलं आहे, मात्र नेता जे मेहता आहेत प्रकाश मेहता त्यांना मात्र सरकारने कुठेतरी पाठीशी घातलंय अशीच बातमी DNA ने दिलेली आहे.